सांगोला तालुक्यातील शेतकऱ्यांना कधी आसमानी तर कधी सुलतानी संकटांना सामोरं जावं लागत आहे. दोन दिवसांपूर्वी वादळी वाऱ्यानं शेतकऱ्यांचं झालेल्या नुकसानाचे पंचनामे करून त्यांना ताबडतोब आर्थिक मदत द्यावी अशी मागणी पुरोगामी युवक संघटनेचे प्रदेशाध्यक्ष डॉक्टर बाबासाहेब देशमुख यांनी केली. वादळी वाऱ्यानं शेतकऱ्यांनी मोठ्या कष्टानं उभे केलेल्या पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. काही पशुपालकांचे गुरांचे गोटे हे उखडून पडलेत. जतन केलेल्या जनावरांच्या चाऱ्यांचं नुकसान झाले. विजेचे खांब हे पडून काही भागामध्ये वीजही बंद झाली असून नागरिकांना अनेक समस्यांना तोंड हे द्यावं लागत आहे. त्यातच सरकारने नीरा उजवा कालव्याचं पाणी कमी क्षमतेनं सोडले व ते पाणी ठरलेल्या वेळेआधीच बंद केले. त्यामुळे शेतकऱ्यांचे हाल होताना दिसत आहेत. हे पाणी बंद केल्यानं पिण्याच्या पाण्याच्या योजना ह्या अडचणीत आल्या. अशा सर्व बाबींचा राज्य सरकारनं गांभीर्याने विचार करावा व नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना तातडीने आर्थिक मदत करावी अशी मागणी डॉक्टर देशमुख यांनी केली.